Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघातील प्रचाराची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. मात्र प्रचाराची गर उतरताना आता प्रचाराचा स्तर मात्र खालावलेला पाहायला मिळतोय. रत्नागिरी-सिंधुदुर्ग मतदारसंघात आता शिक्षणाचा मुद्दा चांगलाच गाजतोय. शिक्षणाच्या मुद्द्यावरनं राणे आणि राऊत यांच्यात सध्या सामना रंगतोय. पाहुयात नेमका कसा आहे हा सामना या रिपोर्टमधनं. रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील प्रचार सभेत शिक्षणाचा मुद्दा चांगलाच गाजतोय. कोणाचं शिक्षण किती आणि दोघांमध्ये कोणाचं जास्त यावरून राजकीय रान पेटलंय. कोकणातील विकासाच्या मुद्द्यांना हात घालण्याऐवजी आता प्रचार सभेतनं थेट उमेदवारांचं शिक्षण काढलं जात आहे. शिवसेनेचे उमेदवार Vinayak Raut हे नॉन मॅट्रिक असल्याचा दावा करून narayan rane यांनी या मुद्द्यावरनं सध्या रान पेटवलंय.
Nilesh Rane एमकॉम झाला आहे, दोन हजार चौदाच्या निवडणुकीत उभा राहिला. याला या रत्नागिरीकरांनी, सिंधुदुर्गवासियांनी निवडून दिलं. मी म्हणेन विनायकरावची चुकी नाही, निवडून गेला, लोकांची. एस एस सी ला दोनदा नापास, नॉन मॅट्रिक माणसाला कुठे पाठवलं? लोकसभेत. काय विचारणार विचारात, काय बोलणार? बोला नाही येईल तेव्हा ना.
narayan rane यांनी केलेल्या या बोचऱ्या टीकेनंतर थेट Vinayak Raut सुद्धा राणेंवर घसरले. आपण स्टेनो म्हणून नोकरी करत असलेल्या ठिकाणी narayan rane कुठली नोकरी करत होते हे सांगत राऊतांनी पुन्हा एकदा राणे कुटुंबाला डिवचलंय.
मॅट्रिक्युलेट झाल्याचा म्हणजे दोनदा मॅट्रिक्युलेट झाल्याचा आरोप ह्या राज्याचे एक विद्वान राजकीय नेते नारायणराव राणे यांनी केलेला आहे. आपल्या आयुष्याची अनेक वर्ष इन्कम टॅक्स मध्ये चपराशीची नोकरी करत असताना ज्यांनी घालवली, त्यांनी त्या माणसाने सेलटॅक्स मध्ये स्टेनोग्राफीची नोकरी करणाऱ्या विनायक राऊतला त्याच्या शिक्षणाबद्दल विचारण्याची घोडचूक भविष्यामध्ये करू नका.
राणेंना डिवचल्यानं Nilesh Rane यांनी थेट पत्रकार परिषद घेत राऊत यांना इंग्रजीतून बोलण्यासाठी थेट आमने सामने येण्याचं आव्हान दिलं.
आता कुठला पुरावा Vinayak Raut दाखवणार आहे? आणि परवा मॅट्रिक्युलेट मॅट्रिक्युलेट म्हणून दोनदा म्हटले. मला तुमच्या समोर एक आव्हान त्यांना करायचं आहे. इंग्लिश येत असेल आणि इंग्लिश बोलायची अवकात असेल तर एका व्यासपीठावर या, खासदारकीवर चर्चा करूया पाच वर्षाची.
कोकणातील सर्वसामान्य जनतेच्या जगण्या मरण्यातले प्रश्न अजूनही तसेच आहेत. लोकसभा निवडणुकीत विकासाचे मुद्दे बाजूला पडलेत आणि उमेदवार एकमेकांची उणीधुणी काढण्यातच व्यस्त आहेत. त्यामुळे निवडणूक जशी जवळ येईल तसा हा शिक्षणाचा मुद्दा आणखीन पेटणार आहे आणि राणे विरुद्ध राऊत यांच्यातील शाब्दिक संघर्ष या निवडणुकीत कोकणवासियांना पाहायला मिळणार आहे. Manoj Lele, T V nine Marathi, Ratnagiri.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.